नमस्कार. मुख्यमंत्री सहाय्यता निधीकडे लक्ष लावून बसलेल्या बारामती तालुक्यातील जगदाळे कुटुंबियांच्या हाती घोर निराशा लागली असून पैशाअभावी अपघातग्रस्त पेशंटला उपचार अर्ध्यावर सोडून घरी घेऊन येण्याची वेळ नातेवाईकांवर आली आहे. काळीज पिळवटून टाकणारा हा प्रसंग बारामती तालुक्यातील ढाकाळे येथील आहे. येथील ज्ञानदेव जगदाळे यांचा भीषण अपघात झाल्यानंतर त्यांना फलटणहून थेट रुबी हॉल येथे हलविण्यात आले होते. दरम्यान त्यांच्या नातेवाईकांनी मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून आपल्याला मदत मिळावी या भोळ्या आशेने अर्ज भरून अनेक नेते मंडळींच्या मागे फिरून शिफारस मिळवण्याचा प्रयत्न केला. नेते मंडळींच्या शिफारशी मिळाल्या देखील, मात्र त्यांना वेळेत निधी मिळवण्यामध्ये अपयश आलं. अखेरीला जवळपास 12 लाखाची उसनवारी करूनही पुढील उपचारासाठी पैसे नसल्याने उपचार अर्ध्यावर सोडून कवटीचे हाड पोटात घेऊन जगदाळे कुटुंबियांना बारामतीला आपल्या राहत्या घरी परतावं लागलंय. उल्लेखनीय बाब ही की अपघातग्रस्त रुग्णाला डिस्चार्ज घेऊन नातेवाईक घरी पोहोचले की नेहमीप्रमाणे मुख्यमंत्री सहाय्यता निधीचे अप्रुव्हल पास झाल्याचा संदेश आला आणि पैसे भरून डिस्चार्ज घेतल्यामुळे निधी परतही गेला. त्यामुळे दुःखी कष्टी झालेल्या रुग्णाच्या नातेवाईकांनी व ग्रामस्थांनी खंत व्यक्त करीत सरकारचा जाहीर निषेध केलाय. त्याचबरोबर मंजूर झालेली सदरची रक्कम पुढील उपचारासाठी रुग्णाच्या खात्यात वर्ग करावी अशी मागणी देखील केली आहे. त्याचबरोबर दानशूर लोकांनी पुढे येऊन सढळ हाताने मदत करावी अशी भावनाही व्यक्त केली आहे. चला तर पाहूयात पीडित कुटुंबाच्या काही बोलक्या प्रतिक्रिया. आज आपण बारामती तालुक्यातील ढाकाळे नजीक जगदाळे वस्तीवरती आलेलो आहोत. या ठिकाणी ज्ञानदेव दिनकर जगदाळे यांच्या घरी आपण आलेलो आहोत. त्यांचा नुकताच अपघात झालेला होता. अपघात झाल्यानंतर सरकारी निधी मिळावा म्हणून त्यांनी मोठ्या प्रमाणात खटाटोप केलेला पाहावयास मिळतो. जाणून घेऊयात आपण त्यांच्याकडूनच काय नेमकं झालं, काय झालं.
नाव रामचंद्र पांडुरंग जगदाळे. आमचे जे पेशंट आहेत ते ॲक्सिडेंट झालेला, त्यांच्या मेंदूला मार लागला होता, उजवा पाय मोडलेला होता. त्या क्रिटिकल कंडिशनमध्ये त्यांना फलटणला सुविधा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आले होते. तिथून त्यांनी डॉक्टरांनी इमर्जन्सी पुण्याला शिफ्ट करण्यासाठी सांगितले, तर पुणे येथे रुबी हॉल येथे ॲडमिट केले. तिथं ब्रेनची सर्जरी करण्यात आली. ब्रेनच्या सर्जरीला माझ्यापाशी जेवढी रक्कम होती ती मी रक्कम जमा केली. त्यानंतर मी पायाच्या सर्जरीसाठी रक्कम जमा करण्यात अडथळे येत होते मला. त्यानंतर मग मी मुख्यमंत्री सहायता निधी यासाठी 16 तारखेला ॲप्लिकेशन दिलं होतं. आज तारीख दिनांक 24 या तारखेपर्यंत मी पूर्णपणे ह्याचा पाठपुरावा केला. त्या पाठपुराव्यामध्ये मला फक्त मनस्तापच सहन करण्यात आला, रक्कम काय जमा झालेली नाही. आज फायनली एक मेसेज आलेला आहे फक्त अप्रुव्हल म्हणून नुसता, पण त्याची काय रक्कम जमा झाली नाही. मी माझ्या पद्धतीने पैसे जमा करून पेशंट डिस्चार्ज करून आज घरी आणलेला आहे. आमचे हे चुलते आहेत, त्यांचा मुलगा आत्ता एवढ्यात एक 6 महिन्यापूर्वी फक्त जॉबला लागलेला आहे. शिक्षणावरती खर्च झालेला आहे. त्यांची परिस्थिती हालाकीची आहे. सर्व परिस्थितीचा आढावा मी स्वतः घेत आहे.
जिरायत भाग आहे हा सर्व आमचा, पूर्णपणे पाण्याखाली क्षेत्र नाही आहे. जे काय परिस्थिती आहे ती पूर्णपणे हालाकीची आहे त्या पेशंटची. त्यानंतर फक्त आमचे एक बंधुराज आहेत त्यांनी आणि आम्ही पूर्णपणे पाठपुरावा करण्यात आला, पण काही सक्सेस म्हणजे मिळाले नाही, आम्हाला मदत मिळाली नाही. आम्ही एक काउंटिंग फंड या इम्पॅक्ट गुरुमधून एक रक्कम जमा करण्याचा प्रयत्न केला, तर त्यालाही काही इतका रिस्पॉन्स मिळालेला नाही आहे.
या संदर्भात आपण शिफारस वगैरे काय घेतल्या होत्या कोणाच्या?
शिफारशी एक मुलाखत करण्याचा प्रयत्न केला आम्ही, त्यांना रिस्पॉन्स दिला त्या दिवशी, पण त्यानंतर जे अधिकारी असतात त्यांच्याकडून काही इतका रिस्पॉन्स मिळालेला नाही.
त्यांच्याकडून
मला सांगण्यात आले की आष्टेकर सर आहेत, पालवे सर आहेत, मुख्यमंत्री सहायता निधीचे कोण आहेत अधिकारी. 2 दिवसापूर्वी कॉन्टॅक्ट झाले, पण आज दिवसभरात त्यांनी एकही माझे रेफरन्स घेतलेला नाही, कॉल उचललेला नाही आज. मग माझा नाईलाज असतो, मला पेशंट डिस्चार्ज करून घरी आणावं लागले. आतापर्यंत माझ्या खिशातली रक्कम गेलेली आहे 10,55,000 रुपयापर्यंत. मी सर्व असेच लोकांच्याकडून, माझ्या पाहुणे रावल्यांकडून उसने गोळा करून मी डिस्चार्ज केलेला आहे. दिनांक 7/4/2024ला ॲक्सिडेंट झाल्यापासून आज दिनांक 24/4/2024 पर्यंत मी एवढा खर्च केलेला आहे.
म्हणजे एका बाजूला योजनेचा लाभ मिळायला हवा होता, तो लाभ मिळालेला नाही आणि दुसऱ्या बाजूला आपण पेशंट अर्ध्यावरती उपचार सोडून घरी आणलेला आहे.
हां, अजून एक सर्जरी आहे, पुढील खर्च 3 महिन्यानंतर माझा 5.5 ते 6 लाख डॉक्टरांनी सांगितलेला आहे रुबी हॉलचा. त्याचे आता टेन्शन आहे मला.
गावातील स्थानिक पुढाऱ्यांशी प्रयत्न केला, त्यांनी म्हणजे इथून पैसे येतील, पैसे आले, जमा झाले, पण तसं काही झालेलं नाही.
काय झालेलं आहे, इलेक्शन पिरियडमध्ये काहीतरी अफवा उठायच्या जातात, गोरगरिबाची अवहेलना केली जाते, मानसिक त्रास दिला जातो. का तर आजची परिस्थिती सकाळी एक गोष्ट आहे आणि त्यात काही कार्यकर्ते असे बोलतात की आम्ही त्यांना सहायता निधीतून 3 लाख रुपये मिळवून दिले, फंडातून 1.5 लाख रुपये मिळून आजपर्यंत अक्षरशः या कुटुंबाला कसल्याही प्रकारची मदत. आज इथं पिण्याच्या पाण्यापासून सुद्धा ते लोक लांब आहेत, पिण्याचं पाणी नाही, टँकरने पाणी येते, कधी येतंय कधी नाही येत, जनावरांना खाद्य नाही. आज व्यवसाय ह्यांचा अन्य दुसरा कुठलाही व्यवसाय नाही, केवळ शेती करणे आणि मोलमजुरी करणे ह्याच्यावर त्यांचा पोटमारा चालला असताना आज परिस्थिती अशी आलेली, परंतु या अशा परिस्थितीत गोरगरिबाची अवहेलना करणे, त्यांची थट्टा केल्यासारखी या सरकारच्या काळात या राजकारणाकडून होती. त्याच्यामुळे आम्ही आज डाकाळे परिसरातली पंचक्रोशीतली, आज जळकेवाडी आहे, इथं मुढळ आहे, डाकाळ आहे, या पंचक्रोशीतले लोक आज या ठिकाणी गोळा झाले. आज सगळ्या या कारणाचे तीव्र तीव्र त्यांचा आम्ही निषेध करतो आणि आमच्या मनापासून सांगतो तुम्हाला की आम्हाला या गोष्टीपासून मनस्ताप आमच्या पंचक्रोशीतली सर्व लोकांना होत आहे आणि याची दखल वरिष्ठांनी घ्यावी. आता इथून पुढे तरी निदान या सुविधाचा साहेबांचा फायदा द्यावा. आज मुख्यमंत्री सहायता निधीतून पैसे येत नाही, पैसा जनतेचा आणि जनतेसाठी जर तो वापरला जात नसेल तर त्याचा काही फायदा नाही. मग मुख्यमंत्री निधी सहायता निधी कशासाठी असा प्रश्न पडतो. तरी तरी सर्वांनी याची दक्षता घ्यावी अशी मी या निमित्ताने आवाहन करतो आणि जनतेच्या आरोग्याकडं, जनतेच्या सुविधा, कमीत कमी मूलभूत सुविधा आहेत, त्या मूलभूत सुविधा जर मिळत नसतील तर माणूस तुम्ही आरोग्य देणार कसं, माणूस टिकणार कसा, अशी परिस्थिती तयार झालेली. असं आमच्या सर्वजणांची पंचक्रोशीतल्या लोकांची भावना झालेली. तरी आम्ही सर्वजण या निमित्तानं या कुटुंबाच्या पाठीशी उभं राहतो, पण आमचा भागच दुष्काळी. आम्ही आमच्या या कुटुंबावर सर्व प्रेम करणारी माणसं आहोत. आम्ही या कुटुंबावर प्रेमाने यांच्या पाठीशी राहणार आहोत. तरी असं अवहेलना आमची तुम्ही कुणी करू नका अशी माझी तुम्हाला नम्र जोडून विनंती आहे.
आज आपण जर पाहिलं तर केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, यांच्यामार्फत मुख्यमंत्री सहायता निधी असेल, महात्मा फुले जन आरोग्यदायी योजना असेल किंवा आयुष्यमान कार्ड असेल, आभा कार्ड असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारचे कार्ड आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळतात. कार्ड निघतायत, परंतु प्रत्यक्ष त्याचा लाभ जनतेला होतोय का? काय सांगाल आपण?
नाही नाही, लाभ होतच नाही. कुठे सुविधा मिळत नाही सरकारची. नुसतं नावाला ते आभा कार्ड वगैरे आहे आणि जसं मोठ्या दवाखान्यात तर त्याचं म्हणजे सुविधाच नाही म्हणून सांगतात की मोठा खर्च असेल तर डायरेक्ट पैसे सुरुवातीला भरावे लागतात. ती सुविधा बारामतीत तरी नाही.
आपण इथले रहिवासी आहात. काय आपला काय अनुभव राहिला या संदर्भात?
कसं आहे की माझे मिसेस मागच्या 2-3 महिन्यापूर्वी म्हणजे ऑपरेशन करायचं होतं. मी ती सर्व स्कीमच्या तिथे कागदपत्र दिली, पण तिथे म्हणले हे काहीच स्कीम तुम्हाला भेटणार नाही. मी 2.5 ते 3 लाख रुपये खर्च करून ते ऑपरेशन केलेलं आहे. नुसत्या स्कीमा नुसत्या नावाला आहेत.
आमचे मित्र आहे, त्यांचे चुलते, त्यांच्या ॲक्सिडेंट झाल्यानंतर आम्ही गावचे पुढारी, नेते यांच्याशी मदत करण्यासाठी सर्व प्रयत्न केले, पण प्रयत्न सगळे निष्फळ ठरले. एकही रुपयाची मदत झाली नाही. आपल्या अजितदादा उपमुख्यमंत्री असताना बारामती तालुक्यात जर ह्या आलं असेल पेशंटची, तर बाहेर ठिकाणी काय आलं असते? आणि यांना आता परत हे जे काही 10-12 लाख खर्च आत्तापर्यंत आला आहे, त्यांचं मेंदूचं हाड आणि पोटामध्ये काढून ठेवलेलं आहे, ते परत ते सर्जरीला 5-7 लाख लागतील कमीत कमी. इथनं पुढं तरी दानशूर व्यक्तींनी ह्या गरीब कुटुंबाला मदत करावी एवढीच आमची अपेक्षा आहे.
उपमुख्यमंत्र्याच्या मतदारसंघात जर असं अवस्था होत असेल तर सरकारचा अवघड विषय. सरकारच्या गोष्टीचं काय होतं की पेशंटला डिस्चार्ज मिळाल्यानंतर अप्रुव्हल येतं आणि निधी येतो आणि परत रिटर्न जातो. सरकारची निव्वळ फसवणूक आहे सर्वसामान्य जनतेसाठी ही. म्हणजे आत्तापर्यंत हा 10 केसेस घडलेत अशा बारामती तालुक्यातल्या.
मागील काळामध्ये एक मोदी सरकार असेल किंवा केंद्र सरकार असेल किंवा राज्य सरकार असेल, एक आश्वासनं देणारं सरकार किंवा गाजरे सरकार असा एक आवाज उठला होता. आणि आपण जे बोलत आहात तेही कुठे त्याच्या मेळ खात आहे.
बरोबर आहे.
काय सांगाल आपण?
बरोबर आहे की ते सरकार फक्त आश्वासन देतं आणि गाजर दाखवतं, जनतेपर्यंत पोचत नाही. कुठलाही निधी जनतेपर्यंत पोचत नाही किंवा कुठलीही स्कीम जनतेपर्यंत पोचत नाही. जनतेचं काम झाल्यानंतर निधी पोचतो आणि परत रिटर्न सरकारला जातो. निव्वळ फसवणूक आहे जनतेची हे.
गरीब कुटुंबाला मदत मिळली पाहिजे, अशी चुकीचं नाही झालं पाहिजे. फार गरीब कुटुंब आहे, त्यांना मदत मिळावंच आणि सगळ्यांनी प्रयत्न करावं. अगदी लोक वर्गणी करून लोकांच्याकडून पैसे, ह्याच्या त्याच्याकडून पैसे घेऊन पेशंट आणले, पैसेच नाहीत म्हणून पेशंट सोडून आणले. बस.
पुढील काय भूमिका राहणार आहे आपली?
आमची भूमिका आता अशी पुढे आहे की पुढे एक सर्जरी आहे 3 महिन्यानंतर डॉक्टरांनी सांगितलेली, त्याची तयारी करणे. आता जे मी मुख्यमंत्री सहायता निधीला जे काही ॲप्लिकेशन दिले होते त्याची रक्कमेचा मेसेज मी डिस्चार्ज पेशंट केल्यानंतरनी एक तास दीड तासानंतर मेसेज आलेला आहे की अप्रुव्हल म्हणून. तर ती रक्कम जर आम्ही एवढी रक्कम गोळा करून जर हॉस्पिटलाइजला भरलेली असेल तर ती रक्कम परत आमच्या खात्यामध्ये वर्ग व्हावी अशी आमची इच्छा आहे की जेणेकरून जे हात उचलणे जे पैसे आहेत ते मला देण्यात येतील. दुसरी गोष्ट किंवा पुढच्या उपचारासाठी ते मला उपयोगाला येतील. आता मला सांगण्यात आलेलं आहे की मी हॉस्पिटलाइजला ज्यावेळेस अधिकारी असतात त्यांच्याशी बोललो तर ते म्हणले जर रिलीफ फंडातून जर पैसे आले असतील तर ते माघारी जातील तुमचे. जर मग अशी जर होत असेल तर मी एवढा मनस्ताप सहन करायचा. अप्रूव्हल आलेला, समजा आत्ता आलेला आहे अप्रूव्हल, मी अगोदरच अधिकाऱ्यांशी कॉन्टॅक्ट करण्याचा भरपूर प्रयत्न केला. 2 दिवस मला रिप्लाय आले, तिसऱ्या आज सकाळपासून माझे रिप्लाय बंद झाले. मी नाईलाज असतो, मी माझ्या परिस्थितीनुसार पेशंट डिस्चार्ज करून आणला. त्यानंतर मी आज संध्याकाळी मेसेज पडला समजा स्वतःनी, तर मग ती रक्कम आमच्या खात्यात जमा होईल अशी माझी एक इच्छा आहे की जेणेकरून पुढच्या उपचारासाठी मला ते वापरण्यात येते. मला माझ्या स्थानिक लेवलनी जी मदत झाली ते माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन केशव बापू जगताप यांच्याकडून मला भरपूर मदत मिळाली. त्यानंतरनी जे काय डॉक्युमेंट आहेत त्याचा पाठपुरावा नंतरनी झाला. मग जर मी सर्वसामान्य असेल तर मग हे अधिकारी का काम करत नाहीत? मी माझ्या पद्धतीने कुठल्याही अधिकार म्हणजे स्थानिक लेवलनी मदत न घेता मी माझा अर्ज पोहोचवला होता. 16 तारखेला अर्ज केलेला, आज 24 तारीख आली. त्या मध्यस्थीमध्ये फक्त मी ज्यावेळेस चेअरमन साहेबांची भेट घेण्यात आली तिथून पुढे माझे काय फाईलचे डॉक्युमेंट्स पुढे फॉरवर्ड झाले, त्यानंतरच मला मेसेज मिळाला. मग जर स्थानिक म्हणजे मेन अधिकाऱ्यांची किंवा चेअरमन साहेबा लोकांची अशी जर भेट घेऊन जर कामं होत असतील तर मग सर्वसामान्यांना पळायचं कसं, फिरायचं कसं? तर त्यांनाही कुठंतरी सहकार्य व्हावं, अधिकाऱ्यांनी सहकार्य करावं. जे काम करतात मेन अधिकारी आहेत, मुख्यमंत्री सहायता निधीचे जे इश्यू करतात ते अधिकारी असतील, त्या अधिकाऱ्यांचं ॲक्च्युअल काम आहे की ते त्यांनाच लोकांना सहकार्य करावं, गरीब लोकांना. एवढीच माझी विनंती आहे सरकार.